फ्रेंड्स, तुम्हाला आठवत असेल आपण जुहू चौपाटीवर पावभाजीचा व्हिडिओ केला होता, शॉर्ट व्हिडिओ होता, पण त्यावेळेस मी तिथं उभं राहून त्या शेफ बरोबर गप्पा मारून चांगलं दोन तास निरीक्षण करून त्यांची पावभाजी करण्याची कृती व्यवस्थित सविस्तरपणे समजावून घेतली होती. घरी आल्यानंतर दोन ते तीन वेळा त्याची प्रॅक्टिस केली, त्याप्रमाणे करून बघितली आणि पावभाजी अप्रतिम झाली होती. आज माझ्या लेकाचा वाढदिवस आहे. दहा ते बारा जणांसाठी सेम त्याच पद्धतीने मी पावभाजी केलेली आहे आणि तुमच्यासाठी खास त्याचं शूट सुद्धा केलेलं आहे. चला रेसिपी बघूया.
आधी ही अशी सगळी तयारी करून घेतली की पावभाजीचं फायनल प्रिपरेशन झटपट होतं. आपल्याला मोठ्या प्रमाणावर पावभाजी करायची आहे, त्यामुळे सगळं साहित्य मी किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. पावभाजीसाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे कांदा, बटाटा आणि टोमॅटो. त्याचं प्रमाण मात्र अगदी काटेकोरपणे परफेक्ट घ्या. इथं मी एक किलो बटाट्याच्या स्वच्छ धुवून सालं काढून या पद्धतीनं फोडी करून पाण्यात टाकलेल्या आहेत, म्हणजे त्या काळ्या पडणार नाहीत. अर्धा किलो कांदा आणि अर्धा किलो टोमॅटो दोन्हीही बारीक चिरून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो तुम्ही जेवढा बारीक चिराल तेवढी पावभाजीची ग्रेव्ही मस्त मिळून येईल. अर्धा किलो फ्लावरचा फ्रेश गड्डा घेऊन त्याची मागची देठं आणि पाला काढून जे काही उरतं त्याचे हे असे तुरे काढून घेतलेले आहेत. तीनशे ग्रॅम भोपळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आपण भेळसाठी जसा कांदा चिरतो अगदी तशीच बारीक ही भोपळी मिरची सुद्धा चिरलेली आहे. पाव किलो ओले मटार घेतले होते, ते सोलून त्याचे असे दाणे काढलेले आहेत. मटारचा सीझन नसेल त्यावेळेस फ्रोझन मटार घेतले तरीही चालेल. या एकूण वीस काश्मीरी लाल मिरच्या आहेत. दोन तास गरम पाण्यात भिजत घातल्या होत्या. मध्यम आकाराचं एक बीटरूट सोलून त्याचा मागचा पुढचा देठ काढून घेतलेला आहे. बीटरूट आणि काश्मीरी लाल मिरच्या आपण पावभाजीला सुरेख रंग यावा म्हणून वापरणार आहोत. लसणाचे चार गड्डे सोलून घेतलेले आहेत. आपल्या घरातली रोजच्या वापरातली जी वाटी असते ती पाऊण वाटी लसणाच्या पाकळ्या भरल्या पाहिजेत. सगळ्यात आधी या लसणाच्या पाकळ्यांची पेस्ट करून घेऊया. लसणाच्या पाकळ्या बुडतील एवढं पाणी घातलंय. मी घरी नेहमी पावभाजी करायचे त्यात आलं लसणाची पेस्ट घालायचे, पण या शेफनी मला सांगितलं होतं की पावभाजीमध्ये आलं घालत नाहीत, फक्त लसणाची पातळ पेस्ट असते. ही बघा, ही अशी एवढी पातळ. आता सेम त्याच भांड्यात लाल मिरच्यांची पेस्ट करून घ्यायची आहे आणि पेस्ट करण्यासाठी मिरच्या भिजवलेलंच पाणी वापरायचं आहे. तयार मिरची पेस्ट बाउलमध्ये काढून घेऊया. याशिवाय शेफनी मला सांगितलं होतं पाच ते सहा हिरव्या मिरच्यांची पेस्ट सुद्धा करून घ्यायची आहे, पण माझ्याकडे आता वाढदिवसाला लहान मुलं पावभाजी खाणारी होती म्हणून मी हिरवी मिरची पेस्ट वगळलेली आहे. आपली सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता सगळ्यात आधी भाज्या शिजवून घेऊया. त्यासाठी इथं मी जाडबुडाच्या कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल आणि दोन टेबलस्पून बटर गरम करून घेतलेलं आहे. यात पाव टीस्पून हळद घालून मिक्स करून घेऊया.
हळदीच्या फोडणीत सगळ्यात सुरुवातीला घालायचा आहे फ्लॉवर. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि पाच मिनिटं फ्लॉवर परतून घ्यायचा आहे. फ्लॉवर असा छान परतून घेतला की त्याचा उग्रपणा आणि गॅस्ट्रिक वास कमी होतो. यानंतर मटार घालून तो सुद्धा दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर छान परतून घेऊया. हा माझा साडेचार लिटरचा कुकर आहे. एवढ्या भाज्या शिजवण्यासाठी अगदी पुरेसा होईल. आता घालायचं आहे बीटरूट आणि दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. इथे की नाही माझी एक चूक झालेली आहे. बीटरूट किसून घ्यायला हवं होतं, त्याऐवजी मी फोडी करून घेतल्या आहेत. तुम्ही मात्र ही चूक करू नका. किसलेल्या बीटाचा भाजीला खूप मस्त इंटेन्स कलर येतो. सगळ्यात शेवटी बटाट्याच्या फोडी घालून दोन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. त्यावर एक टीस्पून मीठ घालायचं आहे. भाज्या पूर्ण बुडतील एवढं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. पूर्वी मी यात गाजर पण घालत असे, पण शेफनी सांगितलं गाजर घातलं की पावभाजीला गोडसर चव येते, त्यामुळे गाजर घालायचं नाही. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्यांवर भाज्या शिजवून घेऊया. तीन शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर निवलेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. आधी या भाज्या आपण झाऱ्यानेच मिक्स करून आणि घोटून घेऊया आणि त्यानंतर पावभाजी मॅशरने छान मॅश करून घेऊया. भाज्या शिजवताना कुकरमध्ये पाणी जास्त झालं तर या अशा पद्धतीने भाज्या छान मॅश करता येणार नाहीत, त्यामुळे पाणी घालताना हात जरा आखडताच घ्या. चला आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मी जाड बुडाच्या पितळेच्या लंगडीत दोन टेबलस्पून तेल आणि दोन टेबलस्पून बटर गरम करून घेतलेलं आहे आणि यात घालायचं आहे एक टीस्पून जिरं. जिरं एक मिनिटभर चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. फोडणीत सगळ्यात सुरुवातीला कांदा घालून मध्यम आचेवर परतून घेऊया. कांदा खूप लालसर किंवा काळपट करायचा नाही, त्याने पावभाजी कडसर होते. कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि त्यावर हलका गुलाबी रंग चढेल इतपत परतून घेऊया. हे बघा, हा जो रंग आहे याला आमच्याकडे हलका गुलबट रंग म्हणतात. इतपत कांदा परतायला मला बरोबर पाच मिनिटं लागली. यानंतर सिमला मिरची घालून तीन ते चार मिनिटं परतून घेऊया. सगळं परतवणं मध्यम आचेवर करायचं आहे. कुठल्याही स्टेजला तुम्ही गॅसची आच मंद केलीत तर भाज्यांना पाणी सुटेल आणि गॅसची आच वाढवलीत तर भाज्या करपून जातील. टोमॅटो घालून दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. पावभाजीसाठी टोमॅटो घेताना मस्त लालबुंद पिकलेले टोमॅटो घ्या, त्याने पावभाजीला रंग आणि चव खूप सुंदर येते. यानंतर आपण जी लसणाची आणि लाल मिरचीची पेस्ट करून ठेवली होती त्या दोन्हीही पेस्ट अर्ध्या अर्ध्या घालून मिक्स करून घेऊया. या दोन्हीही पेस्ट आठ ते दहा मिनिटं मध्यम आचेवर परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. लसूण आणि मिरचीची थोडी थोडी पेस्ट जी आपण शिल्लक ठेवलेली आहे त्याचा आपण नंतर वरून तडका देणार आहोत. आता यावर झाकण ठेवून गॅसची आच मंद करूया आणि तीन ते चार मिनिटांची एक वाफ देऊया.
तीन मिनिटांनंतर आपण झाकण उघडलंय. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख चढत चाललाय. कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो पण मस्त एकजीव होऊन त्याची छान ग्रेव्ही झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये घालूया दीड टीस्पून मीठ, तीन टेबलस्पून पावभाजी मसाला, एक टीस्पून कसुरी मेथी, एक टेबलस्पून धणेपूड, मुठभर ताजी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक टेबलस्पून बटर घालून सगळं मस्त मिक्स करून घेऊया. सगळे मसाले बटर सोबत दोन ते तीन मिनिटं मस्त परतून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा खमंगपणा आणखीन वाढेल. आता या ग्रेव्हीमध्ये घोटून घेतलेली भाजी घालून पूर्ण ग्रेव्ही सोबत मिक्स करून घेऊया. या पद्धतीने केलेली भाजी अगदी चौपाटीवर किंवा ठेल्यांवर मिळते त्याच चवीची होते. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यात गरम पाणी घालणार आहोत. सुरुवातीला मी अर्धा लिटर पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. एकदम पाणी न घालता लागेल तसं मिक्स करत करत पाणी घालून घ्या, पण पाणी मात्र गरमच घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालू नका. मी आणखीन अर्धा लिटर गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी एकूण एक लिटर पाणी वापरलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार कमी अधिक ॲडजस्ट करा. मंद आचेवर भाजी सात ते आठ मिनिटं शिजू द्या. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून बघा, मस्त दाटसर क्रीमी भाजी झालेली आहे. आता भाजी एका गॅसवर शिजते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी वरून देण्याच्या तडक्याची तयारी करते. तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल आणि तीन टेबलस्पून बटर गरम करून घेऊया. आता यात घालूया आपण शिल्लक ठेवलेली लसणाची पेस्ट आणि मिरचीची पेस्ट आणि सगळं मिक्स करून घेऊया. एक टीस्पून कसुरी मेथी घालूया. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. तयार केलेली चमचमीत बटरी फोडणी पावभाजीवर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आपली अतिशय अप्रतिम चवीची क्रीमी दाटसर बटरी पावभाजी तयार आहे. ही भाजी दहा ते बारा जणांना व्यवस्थित पोटभरीची होईल. वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम पावभाजी सर्व्ह करूया.
ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला पाच टेबलस्पून म्हणजे साठ ते सत्तर मिली तेल आणि सात टेबलस्पून म्हणजे शंभर ग्रॅम बटर लागलेलं आहे. तेल आणि बटरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.